India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. पंधरा ऑगस्टच्या देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त अंबरनाथ पश्चिमेकडील सर्कस मैदान येथील नागपंथी डबरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था, भटके विमुक्त हक्क परिषद महाराष्ट्र राज्य तसेच श्रमिक महिला मंडळ भटके विमुक्त सामाजिक संघटना यांच्या संयुक्त आयोजनाने तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख सहकार्याने परिसरातील गोरगरीब मुलांसाठी वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अंबरनाथ पश्चिमेकडील सर्कस मैदान येथे करण्यात आले होते. नागपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भीमराव इंगोळे तथा त्यांच्या पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या प्रमुख अधिपत्याखाली आयोजित सदर कार्यक्रमाला माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, भटके विमुक्त हक्क परिषद महाराष्ट्र राज्य अध्यक्ष धनंजय ओंबासे, सचिव सखाराम धुमाळ, युवक अध्यक्ष प्रतीक गोसावी तसेच मंत्रालयातील अपर सचिव मनोहर बंधपट्टे, माजी सचिव कैलास भांडळकर, महिला संघटक मनीषा झेंडे, बाल कल्याण समिती अध्यक्ष राणीताई सकट तसेच मस्केताई, भटके विमुक्त सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सुंदर डांगे, अंबरनाथ शहर अध्यक्ष बाळू डुकरे, सचिव भाविन इंगोळे, सल्लागार राजू राठोड, अंबरनाथ शहर संघटक परशुराम कराळे, सहसचिव अशोक कारके, युवक अध्यक्ष संजय तांबे असे व इतर अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सामान्य नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वच मान्यवरांचा नागपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भीमराव इंगोळे तसेच त्यांच्या संघटनेचे पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या हस्ते शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला.
यांचा स्वागत सर्व पदाधिकारी करावा ही त्यांना विनंती करतो. भारत माता की.
तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते परिसरातील गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्यांचे देखील वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाअंतर्गत अनेक प्रमुख वक्त्यांनी सर्वांना देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच देश स्वातंत्र्याची अठ्ठ्याहत्तरावी साजरी करताना देखील अंबरनाथ पश्चिमेकडील सर्कस मैदान येथील गत अनेक वर्षांपासून वास्तव्यास असणाऱ्या स्थानिकांना हक्काचे घर, मुलांना शिक्षण, बेरोजगार महिलांच्या हाताला काम असे व इतर अनेक मूलभूत अधिकारापासून वंचित असल्यामुळे आपण खरंच स्वतंत्र आहोत का अशी वेदनादायी खंत अनेक वक्त्यांनी यावेळेस व्यक्त केली. तसेच गत अनेक वर्षांपासून सर्कस मैदान येथील राहणाऱ्या असंख्य कुटुंबांना त्यांच्या हक्काचे घर मिळावे म्हणून सर्वांनीच एकजुटीने प्रयत्न करावे असे आवाहन देखील उपस्थित वक्त्यांनी केले. तसेच सर्कस मैदान येथे गत अनेक वर्षांपासून वास्तव्यास असणाऱ्या सदर कुटुंबांना स्वतःच्या मालकीचे हक्काचे घर उपलब्ध होईपर्यंत सदर लढा एकजुटीने चालूच ठेवण्याचा निर्धार यावेळेस सर्वच वक्त्यांनी केला. तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांनाच मिष्ठान्नरूपी लाडूचे देखील वाटप करण्यात आले. Bureau report, India Times News.
मी स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्याचा दिवस आहे, पण खऱ्या अर्थानं आपण स्वतंत्र झालोत का, हा एक मोठा प्रश्न आहे. अजूनही आपल्यावर अत्याचार, अन्याय अत्याचार होतोय आणि या या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आपले ओंबासे साहेब आहेत, बंडलकर साहेब आहेत, हे सगळे लोक आहेत. पण या सर्वांना साथ देण्यात इंगोले साहेब या झोपडपट्टीसाठी लढतायत, त्यांच्यासाठी खरं म्हणजे टाळ्या वाजवल्या पाहिजेत. भयंकर त्यांनी कष्ट खाल्लेले आहेत. या सर्वांना आपली साथ दिली पाहिजे. ह्या मुलांना शिक्षण शिक्षण रोजगार याच्या याची माहिती आपल्याला दिली पाहिजे. आपली जी पिढी आहे त्यांना आपण सरकारी योजनांची माहिती करून दिली पाहिजे.
सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. हा दिवस आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये नेहमी येवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आज सर्व मान्यवरांनी आपापले दोन शब्द प्रकट केले, त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभार व्यक्त करतो की हा जो स्वातंत्र्य दिवस आपण साजरा करतोय तो आपल्याला सहजासहजी साजरा करण्यासाठी दिवस आलेला नाही. याच्यासाठी अतोनात नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी किंवा आपल्या समाज बांधवांनी त्यांच्या जीवनाची आहुती दिली, आपले रक्त रस्त्यावरती सांडले, उपोषणं केलीत, त्यावेळी आपल्याला हा दिवस आज बघायला मिळतो. मी हा मुद्दा मुद्दा ह्यासाठी मांडतोय की आज आपलं सर्कस मैदान अंबरनाथ जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष झाले आमचे अध्यक्ष भीमराव गंगाराम इंगोले हे सातत्याने या झोपडपट्टीचं पुनर्वसन यावं व्हावं, यांना गोरगरिबांना हक्काचं घर मिळावं यासाठी अतोनात प्रयत्न करतात. त्यांच्यासोबत आमचे आदरणीय सुंदर दांडगे साहेब आहेत, आमचे भटके मुक्त हक्क परिषदे ओंबाजे साहेब आहेत, धुमाळ सर आहेत, आमचे पंडलकर साहेब आहेत, बरेचसे आदरणीय नेते आहेत. परंतु काय होतंय, जोपर्यंत आपण आपल्या हक्कासाठी रस्त्यावरती येत नाही तोपर्यंत आपल्याला हक्काचं काहीच मिळत नाही. आता पाठीमागच फेब्रुवारी महिन्यामध्ये आमच्या झोपडपट्टीमध्ये अचानकपणे आग लागली, तर त्या आगीमध्ये जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस घरं जळून राख झाली. आम्ही शासन दरबारी न्याय मागितला, पण आमच्यापर्यंत कोणीही पोचलं नाही, लढत नाही, रस्त्यावरती येत नाही, सरकारला आपली ताकद दाखवत नाही, आपली एकनिष्ठता दाखवत नाही, तोपर्यंत आपल्या पदरामध्ये काही पडणार नाही. आणि जर आपल्याला असा स्वातंत्र्य दिवस जसा साजरा करतोय त्या प्रकारे जर आपल्याला हक्काचं घर हवं असेल तर आपल्याला आपल्या प्राणाचीही काही वेळेला आहुती दिल्याशिवाय आपल्याला तो दिवस बघता येणार नाही. परत एकदा तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारत माता की.
मातरम मातरम मातरम, जय जय मातरम मातरम मातरम.
आमदार आमदार बालाजी किनीकर यांच्यामार्फत आमच्या या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मुलामुलींना एकशे अठरा मुलामुलींना वह्या पुस्तकांचा वाटप करण्यात आलेलं आहे. हा स्वातंत्र्य दिनानिमित्त नागपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था, भटके विमुक्त हक्क परिषद, श्रमिका महिला मंडळ यांच्यामार्फत या पंधरा ऑगस्ट आम्ही प्रत्येक वर्षी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम करत असतो. आज आम्हाला अशी खंत वाटते की भटक्या विमुक्त जमातीला आम्ही गेली पंचवीस वर्षापासून रहिवासी असून आम्हाला हक्काचे घर मिळावे म्हणून आमचा ही लढा चालू आहे. तर एकतीस ऑगस्ट रोजी आम्ही या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या वतीने माननीय तहसीलदार कार्यालय, अंबरनाथ नगर परिषद यांना आम्ही एक निवेदन देऊन सनी आमच्या भटक्या विमुक्त जमातीला हक्काचं घर मिळावं, मुलामुलांच्या शिक्षणाला शिक्षण मिळावं याकरता आम्ही विनंती करीत.
एक मिनिट.
भटक्या विमुक्त जाती जमातींच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाच्या दिनाला हार्दिक शुभेच्छा देत आहे.
हो.
सगळ्यांना नमस्कार. आज या ठिकाणी नाथपंथी डवरी गोसावी अ, भटके मुक्त संस्था, भटके हक्क परिषद आणि श्रमिका महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी स्वातंत्र्य दिन कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. तरी सर्व भारतीयांना आज या दिवशी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने अ, आपले सगळ्यांचे आमदारला डॉक्टर बालाजी किनीकर साहेब यांनी मुलांना आज वह्या वाटप करण्यात आले आहे, तर त्यांचेही धन्यवाद आणि सर्वांना शुभेच्छा. Thank you.
ठीक.